नगर पाथर्डी रोड, आंबेडनगर कॉलनी, भिंगार येथे न्यू सरकार मोटर्स शाखा नंबर 2 दालनाच्या उद्घाटन समारंभ निसार शेख व त्यांचे नातू यांच्या हस्ते संपन्न. यावेळी कार्यक्रमाचे संचालक सुलतान शेख म्हणाले, आमच्या येथे सर्व प्रकारचे two wheeler, three wheeler, four wheeler trading व पेंटिंग कामे केली जातील. तसेच वॉशिंग, पॉलिशिंग, इंटिरियर क्लिनिंग डिस्काउंटमध्ये योग्य भावात करून मिळेल. सुलतान शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मोबाईल नंबर 9561493502. यावेळी प्रमुख पाहुणे अशफाक नासिर शेख, रेहमान नासिर शेख, सुलतान नासिर शेख, इम्रान सय्यद, पापी तांबटकर, बबलू खान, इरफान पठाण, शौकत पिंजारी, अयूब अन्सारी, शहबाज शेख, परवेज शेख, आझिम शेख इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार नगरकरांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत अहमदनगर भिंगारमध्ये नगर पाथर्डी रोडवर सरकार मोटर्स. याची आज ओपनिंग झाली 9 तारखेला, फेब्रुवारी 9 तारखेला. इथं तुम्हाला डेंटिंग, पेंटिंग, पॉलिश वगैरे सर्व कामं भेटेल आणि कमी दरात, कमी भावात भेटेल. त्याच्यात तुम्हाला 10% डिस्काउंट भेटेल आणि ही ऑफर एक महिन्यापर्यंत आहेत, 31 मार्चपर्यंत तुम्हाला दर कामावर 10% ऑफर भेटेल. आणि याचा शुभारंभ आज झालेला आहे 9 तारखेला सुलतान भाऊ शेख यांचे वडिलांच्या हाताने. तुम्ही एकदा येऊन आमच्या शॉपला व्हिजिट मारा, तुम्हाला 10% डिस्काउंट परत आणि गाडीचे कामं वगैरे सगळे सगळे चांगले दारात करून भेटेल. एकदा व्हिजिट मारा, तुम्हाला कळून जाईल कामं कसं आहे, कसे आहे, कसे नाही, नाही का? सगळे कामावर तुम्हाला डिस्काउंट भेटेल एकदा 31 मार्चपर्यंत. त्याच्यानंतर पण काही ऑफर येईल ते आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार नगरकरांनो, आज 9 तारखेला 12 वाजता माझी शॉपची ओपनिंग झाली सरकार मोटर्स म्हणून, नगर पाथर्डी रोड, भिंगार, अहमदनगर इथं ओपनिंग झालेली आहे. तर एकदा मला भेट द्या, व्हिजिट करा माझ्या शॉपवर. Denting, painting, four wheeler, two wheeler, three wheeler त्याचे कामं केले जातील. प्रीमियम क्वालिटी भेटेन आपल्याला और मटेरियल पण आपला एकदम ओरिजिनल आहे. आणि 9 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत तुम्हाला 10% सूट भेटणार आहे. तर व्हिजिट करा आणि त्याच्या पुढं परत आपण काय ना काही ऑफर परत टाकू, पण एकदा व्हिजिट करा माझ्या शॉपवर. धन्यवाद.